एसटी आरक्षणासाठी बंजारा समाजाचा नांदेडमध्ये महाएल्गार, लाखो समाजबांधव रस्त्यावर. नांदेड, 29 सप्टेंबर 2025. हैदराबाद ग्रॅज्युएटप्रमाणे महाराष्ट्रातही बंजारा समाजाला अनुसूचित जमाती एसटी प्रवर्गातून आरक्षण मिळावे, या प्रमुख मागणीसाठी आज नांदेड शहरात बंजारा समाजाच्या वतीने महाएल्गार मोर्चा काढण्यात आला. या अभूतपूर्व मोर्चात नांदेड, परभणी, हिंगोली, जालना, लातूर आणि यवतमाळ जिल्ह्यांतून जवळपास 4 लाख बंजारा समाजबांधव सहभागी झाले होते, ज्यात महिलांची संख्या लक्षणीय होती. मोर्चाची सुरुवात नांदेड येथील नवीन मोंढा परिसरातून झाली. तिथून हा मोर्चा ITI corner, Shivajinagar, Kalamandir, SP office मार्गे छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्याला वळसा घालून जिल्हाधिकारी कार्यालयावर पोहोचला. शिस्तबद्ध पद्धतीने निघालेल्या या मोर्चामुळे संपूर्ण शहराचे लक्ष वेधले गेले होते. जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा पोहोचल्यानंतर बंजारा समाजाचे धर्मगुरू आणि प्रमुख नेते यांच्या शिष्टमंडळाने जिल्हाधिकारी डॉक्टर राहुल कर्डिले यांची भेट घेऊन आपल्या मागण्यांचे निवेदन सादर केले. या महाएल्गार मोर्चाचे आयोजन बंजारा समाजाचे धर्मगुरू प्रेमसिंग बापू यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आले होते. त्याचबरोबर बंजारा समाजाचे नेते डॉक्टर बी. डी. चव्हाण आणि आमदार तुषार राठोड यांनी मोर्चाचे नेतृत्व केले. आमच्या हक्काच्या एसटी आरक्षणासाठी हा लढा असून सरकार आमच्या मागणीचा गांभीर्याने विचार करेल अशी अपेक्षा आहे, अशी माहिती डॉक्टर बी. डी. चव्हाण आणि आमदार तुषार राठोड यांनी माध्यमांशी बोलताना दिली.
हैदराबाद गॅझेटचा आधार घेऊन एक महिनाभरापूर्वी राज्यातील मराठा समाजाला ओबीसीचं आरक्षण देण्याचा GR या शासनानं निर्गमित केला आणि याच हैदराबाद गॅझेटमध्ये बंजारा समाज आदिवासी असल्याचा पुरावा त्यामध्ये आहे आणि त्यामुळं जर मराठा समाजाच्या आरक्षणासाठी या GRचा आधार घेता येत असेल तर याच GRचा आधार घेऊन राज्यातील बंजारा समाजाला STच्या प्रवर्गामध्ये आरक्षण द्यावं ही मागणी घेऊन सबंध महाराष्ट्रामध्ये मोर्चे निघत आहेत आणि याचाच एक भाग म्हणून आज नांदेड येथं हा महाएल्गार मोर्चा या ठिकाणी समाज बांधवांनी आयोजित केला होता आणि 1 लाखापेक्षा अधिक या ठिकाणी समाज बांधव एकत्रित आले आहेत आणि या मागणीचं निवेदन माननीय मुख्यमंत्री महोदयांना माननीय जिल्हाधिकारी नांदेड यांच्या माध्यमातून आम्ही सुपूर्द केलेलं आहे.
है ये हम तो बोलेंगे, ये पांढरं वादळ जो मराठी में बोलते हैं, ये व्हाइट फ्लैग्स लेके, ये हमारे डफड़े और भजन के साथ बंजारा समाज अपने पारंपरिक ड्रेस के साथ बहुत बड़े प्रमाण पे यहाँ पर उतरा है. हमें आशा और खातरी है कि इस महाराष्ट्र में इस देश का सरकार हमें न्याय देगा और हमारा ये हक का बनता है. पिछले 60 साल से, 70 साल से हमारे समाज का जो आरक्षण है, इन लोगों ने दबा के रखा. जो जो सरकार इसके पहले आई है, उन्होंने हमारे ऊपर अत्याचार किया. हम इस सरकार के बारे में ये बात जानना चाहते हैं, बोलना चाहते हैं कि हम गरीब लोग हैं, हम तंडे के लोग हैं, हम खेत में काम करने वाले लोग हैं, हम गन्ना तोड़ने वाले लोग हैं. हमारा मांग ये रास्त मांग है, आज की नहीं तो पिछले 100 साल की ये मांग है. हमें आशा और अपेक्षा है सरकार और मोदी जी का सरकार, मुझे भी आशा है, मेरे समाज को भी आशा है कि यह सरकार हमें न्याय देगा, हमारा आरक्षण देगा। हम कोई समाज का आरक्षण नहीं मांगते हैं, हम कोई आदिवासी समाज का आरक्षण नहीं मांग रहे हैं। हम आदिवासी समाज या एसटी प्रवर्ग का जो 7% आरक्षण है, वो आरक्षण उनका अलग से रखकर हमें पूरे देश के अंदर जो बंजारा है, वो बंजारा को आप एक सूची में लाकर, एक नाम ला के लाकर वहाँ पर आप यहाँ पर हमें 10% आरक्षण पूरे देश में दिया जाए, यह हमारी राष्ट्र मांग है।
गेल्या 60 वर्षापासून एसटी आरक्षणासाठी जो मोर्चा आणि निवेदन देण्यात आलेलं आहे, पण त्या निवेदनाला केराच्या टोपलीमध्ये टाकण्यात आलेलं आहे. पण ही जे आहे, आम्ही किती दिवस पाहणार? किती वर्षापासून अपेक्षा होती की एसटी आरक्षण आम्हाला मिळालं पाहिजे, पण काय झालं की सरकार ऐकणं झालं. काँग्रेसच्या सरकारनं सुद्धा आम्हाला लटकून ठेवलेलं आहे. पण यावेळेस मात्र आम्हाला अपेक्षा आहे की महायुती सरकार आहे, त्यांनी आमचं मान्य करावं. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आता हा जणू महाएल्गार मोर्चा काढलेला आहे एसटी आरक्षणाबद्दल, पण जर सरकारने ऐकलं नाही तर जन आक्रोश मोर्चा काढण्यात येईल, एवढं सरकारने या गोष्टीची नोंद घ्यावी. आणि हे जे महासागर लोटलेलं आहे, कारण की हे गरीब जनतेसाठी आहे, येणाऱ्या पिढीसाठी आहे, त्यांच्या भविष्य आहे या सगळ्या गोष्टीमध्ये. या गोष्टीसाठी आम्ही लढा द्यायला तयार आहोत आणि या सगळ्यासाठी जनजागृती झालेली आहे. समाजामध्ये पण रोष आहे की आम्ही किती वर्ष खितपत राहावं, आमचे लेकरं बाळं किती वर्ष खितपत राहावं. आजही तांड्यावरची परिस्थिती खराब आहे. जर लोकनेत्यांनी फक्त जाऊन तिथं पाहावं, आजही गोर गरीब शेतामध्ये कबाड कष्ट करून पोट भरत आहे आणि त्यामध्ये कसं तरी त्यांचा उदरनिर्वाह चालत आहे. घर तांडे सोडून ते दुसऱ्या राज्यामध्ये, परराज्यामध्ये जाऊन तिथं मजुरी करत आहे. आजही प्रत्येक तांड्यातील लोक पुन्हा मुंबईला कंपनीमध्ये किंवा रोजंदारीला चालले. आणि पण हे किती वर्ष चालणार? हा समाजाला केव्हा तुम्ही वरती आणणार? कारण या समाजाचा वापर करून तुम्ही सत्तेवर बसता आणि नंतर वापर करून जे फेकता, हे आता चालणार नाही. आणि सरकारला एक निवेदन आहे, एक विनंती आहे की आता तरी तुम्ही आम्हाला हे एसटी आरक्षण द्यावं आणि गोरगरिबाचं आणि या समाजाच्या उन्नतीकडे लक्ष द्यावं. जय भीम, जय सेवालाल.